U P I transactions. काळजी करू नका, दोन हजारांपेक्षा जास्त रकमेच्या UPI व्यवहारांवर टॅक्स लागणार नाही, केंद्राचा खुलासा. सेंट्रल गव्हर्नमेंट दोन हजार रुपयांपेक्षा जास्त रुपयांच्या UPI व्यवहारांवर केंद्र सरकार कर लागू करणार असल्याचा मेसेज सोशल मीडियात फिरत आहे. त्यामुळे ग्राहकांमध्ये चिंतेचं वातावरण होतं. परंतु केंद्र सरकारने याबाबत खुलासा केला असून कुठल्याही प्रकारचा टॅक्स UPI व्यवहारांवर लागणार नाही. उलट अशा व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं म्हटलं आहे. अर्थ मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार UPI व्यवहारांबाबत करण्यात आलेले दावे निराधार आणि खोटे आहेत. सरकारकडे असा कोणताही प्रस्ताव नाही. त्याच पेमेंटवर जीएसटी आकारला जातो जे पेमेंट गेटवे अथवा इतर मार्गांनी केलेले असेल. मुळात जानेवारी दोन हजार वीस पासून सीबीडीटीने व्यक्ती ते व्यापारी अशा UPI व्यवहारांवरील एमडीआर काढून टाकलेले आहे.
त्यामुळे
UPI पेमेंटवर कुठलाही अतिरिक्त शुल्क, टॅक्स आकारला जात नाही आणि इथून पुढे तसा निर्णय घेण्यासंबंधीचा कोणताही प्रस्ताव नाही, असं अर्थ मंत्रालयाने स्पष्ट केलं आहे. याउलट केंद्र सरकार UPI पेमेंटला प्रोत्साहन देत आलेलं आहे. डिजिटल पेमेंट हे सरकारचं उद्दिष्ट आहे, असं निवेदनामध्ये म्हटलं आहे. आपल्या देशात आर्थिक समावेशकता वाढीमध्ये यूपीआयचा सहभाग खूप मोठा आहे. एकूण डिजिटल व्यवहारांच्या सुमारे पंच्याऐंशी टक्के व्यवहार हे यूपीआयद्वारे म्हणजेच भीम, गुगल पे, फोन पे यांसारख्या मोबाईल ॲपचा वापर करून होत असल्याचे दिसून येते. दिवसेंदिवस यूपीआयचा वापर वाढतच आहे, त्याचबरोबर यातून मोठ्या प्रमाणावर फसवणूक होत असल्याचेही दिसून येत आहे. फसवणुकीचे प्रकार रोखण्यासाठी एनपीसीआय UPI सुरक्षिततेसाठी विविध उपाययोजना करत आहे.